नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला misal कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी जर रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मिसळपाव बनवण्यासाठी misal बनवण्यासाठी मी इथे दीडशे ग्रॅम मोड आलेली मटकी घेतलेली आहे. छान मोड आलेले आहेत मटकीला. आणि त्याचं वाटण बनवण्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे. तसंच एक मीडियम साईजचा टोमॅटोही मी इथे उभा चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी मी इथे सुकं खोबरं असं पातळ पातळ काप करून घेतलेलं आहे. त्यासोबतच मी इथे सात आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. ह्याचं आपण वाटण करणार आहोत. आणि सोबतच मी इथे एक मोठा चमचा भरून मी इथे लाल तिखट घेतलं आहे, एक छोटा चमचा हळद घेतली आहे आणि एक मोठा चमचा भरून कांदा लसूण मसाला, एक छोटा चमचा गरम मसाला आणि एक छोटा चमचा धणे पावडर घेतलेले आहे. आता आपण पहिल्यांदा ही मटकी कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत आणि मटकी शिजवत असताना शिजत असतानाच आपण हे वाटण करून घेणार आहोत. चला तर मग आपण पहिल्यांदा मटकी कुकरमध्ये शिजायला घालूयात. आपली इथे मटकी शिजते तोपर्यंत मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे मसाला भाजण्यासाठी. त्यामध्ये मी आता तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी पहिल्यांदा खोबरं टाकून घेते. आपलं हे खोबरं व्यवस्थित भाजलं, तांबूस रंगावर येईपर्यंत आपण हे खोबरं भाजायचं आहे. आपण हे खोबरं आता काढून घेऊयात आणि याच पॅनमध्ये खोबरं आपण काढून घेऊयात आणि याच पॅनमध्ये आता कांदा आणि इतर साहित्य आपण भाजून घेणार आहोत.
यामध्ये मी आता पहिल्यांदा कांदा टाकून देते. कांदा थोडासा ब्राऊन झाला की मग मी टोमॅटो आणि लसूण आणि आलं घालून घेते. आता यामध्ये आपण आलं आणि लसूण टाकून देऊया. आपली कुकरची एक शिट्टी झालेली आहे, आणखी एक शिट्टी आपण करून कुकरचा गॅस बंद करणार आहोत. आता यावर मी टोमॅटो घालून घेते. कुकरचा गॅस आपण बंद केलेला आहे. आता आपण हे टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत आपण हे परतूया.
इथे आपला टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे, हे पहा सॉफ्ट झालेला आहे एकदम. आता आपण हा मसाला पहिल्यांदा आपण थंड करून मग मिक्सरमध्ये बारीक असा वाटून घेऊया. मसाला आपला थंड झालेला आहे, तो मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता आपण हा बारीक असा पेस्ट करून घेऊया, याची बारीक वाटून घेऊया. मी हे वाटण करताना थोडंसं त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. हे पहा, इथे आपले सॉफ्ट असे वाटण तयार झालेले आहे. आता आपण लगेचच फोडणीची तयारी करूयात. फोडणीसाठी मी इथे गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून तेल घालून घेते. आपण मिसळ बनवतोय त्यामुळे तेल थोडंसं आपण जास्तच टाकायचं आहे. मिसळवर कसं तर्री आली की मग खूप छान वाटतं खायला, तर्रीशिवाय मिसळला मजा नाही. आपले तेल इथे गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक छोटा चमचा जिरं घालून घेते. जिरं फुललं की मग आपण बाकीचे मसाले घालून घेऊयात. जिरं आपलं फुललं आहे. आता आपण हे वाटण घालून घेऊयात पहिल्यांदा. मी दुसऱ्या गॅसवरती ज्या पॅनमध्ये मी मसाला वाट गर हे केला होता, फ्राय केला होता, त्याच पॅनमध्ये मी दोन ग्लास भरून पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तेच पाणी आपण या मिसळमध्ये घालणार आहोत. हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेला मसाला आपण नंतर पाणी घालून हा पूर्ण स्वच्छ करून घेणार आहोत.
आता यामध्ये आपण बाकीचे कोरडे मसाले घालून घेणार आहोत. हळद आणि लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि धणे पावडर. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मी मटकी शिजवताना त्यामध्ये थोडंसं मीठ आणि पाव चमचाभर हळद घातली होती, त्यामुळे आता आपण इथे मीठ आणि हळद जरा जपूनच घालणार आहोत. आता आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं, ते घालून घेते. गॅसची फ्लेम आपण लो करूया. आता यामध्ये आपण लगेचच मटकी घालून घेऊया. आणि आपण जे गरम पाणी करून घेतलं होतं ते यामध्ये आता घालून घेऊया. उकळी आल्यानंतर मी टेस्ट करून बघणार आहे मीठ बरोबर आहे का, नसेल तर थोडंसं मीठ पुन्हा मी यामध्ये ॲड करणार आहे.
मी पूर्ण दोन ग्लास यामध्ये पाणी घालून घेते, कारण आपल्याला मिसळचा रस्सा पातळ हवा आहे, जास्त घट्ट नाही बनवायचा. आता आपण याला छान उकळी येऊ देऊया. त्यानंतर आपण कोथिंबीर चिरून घालणार आहोत. इथे उकळी आलेली आहे. आता मी कोथिंबीर यामध्ये चिरून घालते थोडीशी. मी फोडणीमध्ये कढीपत्ता घालायला विसरले, तुम्ही फोडणीमध्ये कढीपत्ताही घालू शकता. आता याला छान उकळी काढून घेऊया. इथे छान उकळी आलेली आहे. आपली इथे मिसळ तयार आहे. इथे आपली मिसळ खाण्यासाठी तयार आहे. इथे मी मिसळसोबत खाण्यासाठी दोन पाव घेतलेले आहेत, कांदा चिरून घेतलेला आहे आणि एक लिंबू घेतलेला आहे अर्ध, आणि हा रस्सासुद्धा घेतलेला आहे. बघा किती मस्त दिसतोय, तर्री किती छान आली आहे. spicymisal खाण्यासाठी तयार आहे. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत, चटपटीत आणि खमंग अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद.